या व्हिडिओमध्ये महिला ज्या वृद्ध व्यक्तीच्या डोक्यावरून हात फिरवतायत ते आहेत रघुनाथ खैरनार, Jalgaon जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील पाळधी गावातले रहिवासी. त्यांच्या बाबतीत एक भलताच प्रकार घडलाय. व्हिडिओमध्ये जमलेली गर्दी त्यांच्या अंत्यसंस्काराला आलेली होती, पण अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना रघुनाथ खैरनार तिथे चालत आले आणि सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. हे कसं काय घडलं हाच प्रश्न सर्वांना पडला. तुम्हालाही हाच प्रश्न पडलाय ना? चला तर मग जाणून घेऊ ही घटना नेमकी काय आहे ते. रघुनाथ खैरनार हे काही दिवसांपूर्वी सुरतला गेले होते. तिकडून ते रेल्वेने परत आपल्या घरी पाळधी यायला निघाले होते. तसं त्यांच्या नातेवाईकांनी कळवलं देखील होतं, पण ते घरी आलेच नाहीत म्हणून सगळे चिंतेत पडले. तेव्हाच गावात एक बातमी आली की रेल्वे रुळावर एका वृद्धाचा मृतदेह सापडला आहे. ही बातमी ऐकून खैरनार कुटुंबियांना धक्का बसला. त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाची अवस्था अतिशय छिन्न विछिन्न होती, पण मृत व्यक्तीच्या अंगावरचे कपडे आणि चप्पल ही रघुनाथ खैरनार यांच्यासारखीच होती, म्हणून तो मृतदेह त्यांचाच असावा अशी शक्यता वर्तवण्यात आली. नंतर पोलिसांनी पंचनामा केला आणि मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. रघुनाथ खैरनार वारले म्हणून घरात रडारड सुरू झाली. शवविच्छेदन झाल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. घरी अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. नातेवाईक मृतदेह घेऊन अर्ध्या रस्त्यात असताना रघुनाथ खैरनार घरी चालत आले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. ते जिवंत आहेत यावर कुणाचाही विश्वास बसेना. जर ते जिवंत आहेत तर मग मृत्यू कुणाचा झालाय हा प्रश्न सर्वांना पडला. नंतर या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली.
ते 2 दिवस झाले सुरतला गेलेले होते.
हं.
मग तिकडनं आल्यावर आई असं झालं. मग आम्ही बघायला गेलो तिकडे तर त्यांना म्हणजे त्यांचा सारखा चेहरा असल्यावर आम्हाला असं वाटलं की तेच आहेत बुवा, कारण की त्यांचे येण्याचा घात पण तोच झाला आणि त्या माणसाचा पण तेच झाला, म्हणून आम्ही कन्फर्म झाले की त्यांचा चेहरा एक त्यांच्यासारखाच होता म्हणून.
पण मग ते वारले कसं निरोप मिळाला तुम्हाला ते ते
ते त्या गेटवाल्यांनी फोन लावला होता ना की बा तुमचा माणूस कुठे गेला आहे का गावाला, कारण की ते सांगत होते ना तिथं जात होते तर, म्हणून मग आम्ही तिथं बघायला गेले आमचे घरचे लोक, तर चेहरावरूनच कन्फर्म झालं की तेच आहेत बुवा असं म्हणून.
हं, हं, हं. मग तुम्ही काही तक्रार वगैरे केली होती का पोलिसात ते हरवल्याची तक्रार?
नाही नाही, काहीच नाही. त्यांची म्हणजे जातच होते ते, त्यांचं धड दिमागमध्ये हे पहिल्यापासून जातच आहेत ते,
ते पहिल्यापासूनच जात होते, त्यांना ती सवय
हं, हं.
त्यांना सवयच ती तशी.
पहिल्यापासून.
नाही, ते झालं, पण मग हे डायरेक्ट ते एक्सपायर झाले हे कसं कळलं तुम्हाला की म्हणजे?
एक्सपायर झाले असं की बा ते आता सुरतून आले तिकडनं, मग ती जी गाडी होती त्याच्यावर बा आम्हाला तिकडनं फोन आला की माझे अण्णा तिकडं आले का.
हम्म, हम्म, हम्म,
मग आम्ही म्हटलं की घरी तर काही आलेले नाही. मग सकाळी आम्हाला असं डायरेक्ट त्यांचा मृतदेह दिसला. मग आम्हाला फोन आला की बा तुमचा तो घरचा माणूस आहे का घरी?
हम्म, हम्म.
म्हटलं नाही. मग तुम्ही तिथून आला ना रेल्वेमधून,
मग फोन कोणाचा आला तुम्हाला? रेल्वे
रेल्वेमधून.
हां रेल्वे गेटवरून फोन आला, कारण की माझे नंदुई तिथंच राहतात ना,
हां,
बरोबर बरोबर.
तिथंच असतं.
तर त्यांना आला तो फोन. मग ते गेले तिथं बघायला.
हम्म, हम्म. बर.
मग ते गेले तर त्यांना ते चेहरा बघूनच असं वाटलं की हे तेच आहेत बुवा म्हणून असं.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, कपडेही सारखे असल्यामुळे पण गोंधळ झाला का?
हां, कपडेही सारखे होते आणि त्यांच्या हातावर जे गोंदलेलं होतं ते पण सारखंच होतं.
हा, कपडे बी सारखेच होते आणि हे चप्पल पण सारखी, म्हणजे सर्व सारखं सारखंच होतं, चेहरा पण सारखाच होता.
हां,
सिव्हिल हॉस्पिटलमधून आणला का घटनास्थळावरून आणला जिथून तुम्ही दुसरा?
नाही, डायरेक्ट तिथून सरकार दवाखान्यात गेला सिव्हिलला.
सिव्हिलला दिलं.
हम्म, हम्म,
हम्म.
मग तिथून डायरेक्ट घरी तर काही आणलाच नव्हता, तिथून म्हणजे आणणारच होते तोपर्यंत हे घरी येऊन गेले.
हम्म,
मग ते तिकडचं तिकडं काय निपटलं त्यांनी आमच्या घरच्यांना काय
हम्म. बरोबर. पण ताई ते सुखरूप परत आले, आता तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, खरंच आनंद होतोय आम्हाला बी ते आले परत म्हणून.
आनंद तर.
हा?
खरंच आनंद पण होतोय. तसं ते वाईट पण वाटलं होतं आम्हाला की मी पण पुण्यावरनं आलो होतो अचानकच, जसं माहिती पडलं तसं, कारण फोटोमध्ये चेहरा सेमच वाटत होता.
हम्म, हम्म.
तर तसंच आम्ही ताबडतोब निघालो तिकडनं.
बरोबर.
पण त्याच्यात आम्ही Jalgaon ला उतरलो, तेवढ्यात फोन आला की पप्पा नाही येत म्हणून, ते पप्पा घरी आले.
हम्म, हम्म.
मग तेव्हा आनंद पण झाला, पण ते मिसमॅच झालं होतं बस.
बरोबर. पण इथे तर अगदी अंत्यसंस्कारची पूर्ण तयारी.
हा, पूर्ण तयारीच झाली होती.
पूर्ण तयारी झालेली होती, पूर्ण तयारी झालेली होती, कारण सेमच होतं ना, कारण जे मामान ते होते त्यांनी पण बघितलं की रघुनाथच आहेत म्हणून.
बरोबर. हम्म, हम्म,
आम्हाला फोटो पण आले, आम्हाला फोटोवरून पण सर्व कन्फर्मच झालं होतं.
फोटो पण बघितला आम्ही आणि कपडे वगैरे पण सेमच होते. त्यांनी टी शर्ट जे घातलं होतं तेच होतं, पॅन्ट पण तेच होती, चप्पल बी तीच होती.
हम्म,
फक्त एवढं झालं की त्यांच्याजवळ मोबाईल होता, यांच्याजवळ नाही होता, पप्पांजवळ मोबाईल वगैरे नाही होता.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते पोलिसांनी केलेलं पाहिजे होतं ना की तो मोबाईल कोणाचा आहे काय आहे, ते पण नाही झालेलं.
हम्म, हम्म. अहमदाबाद गेले होते, पण इकडे घरी काय झालं मग?
मला मरून गेला मी, मरून गेला मरून.
हा, मग कसं काय आले तुम्ही परत?
आला नाही गाडीमध्ये बसून, गाडीमध्ये बसून.
हम्म? मी इथे पाहिलं तर लोक रडारड करत होते.
तुला सर लवकर गाडी लवकर
हा, लोकांनी चूक केला का बरोबर केलं?
चूक केलं
मग तुम्ही सांगितलं नव्हतं का का अहमदाबाद चालले तर?
नाही सांगितलं नाही.
मग सांगायला पाहिजे ना, घरचे लोक चिंता लागते ना त्यांना.
काय संबंध त्यांचा, काय संबंध नाही त्यांचा लागेला.
या घटनेनंतर पोलिसांनी तो मृतदेह कुणाचा होता याचा तपास लावला. तो शेजारच्या गावातील दुसऱ्या एका वृद्धाचा होता. नंतर या चमत्कारिक घटनेवर पडदा पडला. Prashant Bhadane, lokmat.com, Jalgaon.